तर मैत्रिणींनो, आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण घेऊन आलेलो आहे उपवासाचे छान छान पदार्थ. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाचे लाडू. तर हे लाडू आपण कसे बनवले आहे त्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर आपण पहिला नैवेद्य देऊ देवासाठी. तर आता मी देवाला नैवेद्य ठेवते.
2025ची ही एकादशी रविवारी आहे, तर याचा मुहूर्त आपण पाहूया. तर या देवशयनी एकादशीचा मुहूर्त तिथीची सुरुवात 5 जुलै शनिवारी संध्याकाळी 6:58 सुरू होते व समाप्ती दुसऱ्या दिवशी रविवारी 9:14 आहे. हे व्रत दुसऱ्या दिवशी 7 जुलैला सकाळी 6 ते 9पर्यंत सोडावे.
आपण करणार आहोत उपवासाचे लाडू. त्यासाठी मी अशा 2 वाट्या साबुदाणा घेतलाय, तर तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कढई मी गरम करायला ठेवली आहे आणि आता यामध्ये साबुदाणा घातलाय. तर हा आता आपण भाजून घेऊया. साबुदाणा असताना गॅस एकदम मंद आचेवर ठेवा, कारण आपला साबुदाणा जितका छान भाजेल तेवढे आपले लाडू टेस्टी बनतील. त्यामुळे भाजताना थोडा वेळ जाईल. आपल्याला यासाठी 10 ते 15 मिनिटं वेळ लागेल. आता माझा बघा थोडासा हलका गुलाबी होत चाललाय आणि तुम्ही असा एक दाणा खाऊन पाहू शकता चेक करून असा क्रिस्पी झालाय का तो. आणि त्यानंतर हा थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर छान असा मंद गॅसवरच भाजा. जर तुम्ही हा एकदम फास्ट गॅसवर जर भाजला तर तो आतून चांगला भाजला जाणार नाही आणि रंगही जास्त त्याचा असा थोडासा सफेद जो रंग आहे तो निघून जाईल. आता तुम्ही पाहू शकता याचा रंग चेंज झालेला आहे, थोडासा असा गुलाबी झाला आहे. आणि मी खाऊन पण पाहिला एक दाणा, असा छान कुरकुरीत लागतोय तो. म्हणजे या प्रोसेसला आपला हा साबुदाणा चांगला भाजलाय हे आपल्याला समजून जाते. आता हे थंड झालं की आपल्याला याची बारीक मिक्सरवरती पावडर करून घ्यायची आणि त्यानंतर चाळणीने आपल्याला ही चाळून घ्यायची. तर कधी कधी बघा आपल्याला खिचडीने त्रास होतो पित्ताचा वगैरे बहुतेक जणांना, तर त्या लोकांसाठी ही रेसिपी खूप छान आहे, एक वेगळा असा पदार्थ. आणि तर मैत्रिणींनो, आता आपला साबुदाणा छान थंड झालेला आहे आणि मस्त क्रिस्पी झाला आहे तो. आता याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची मिक्सरमध्ये.
तर आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली ही पावडर पाहू शकता तुम्ही एकदम. तरी आपण ही चाळून घेऊया, म्हणजे आपल्याला त्यातलं जे जाडसर भाग आहे तो निघून जाईल. तर आता बघा, मी ह्या प्लॅस्टिकची चाळण जरा जास्त बारीक आहे म्हणून मी हिचा वापर करते. स्टीलची चाळणीचे जरा होल थोडेसे मोठे आहे, सोजीची चाळण आहे त्याच्यामुळे याच्यात एकदम बारीक चाळलं जातं आणि आपल्याला एकदम बारीक पेस्ट पाहिजे या पावडरची. एकदम पावडर छान अशी बारीक झालेली पाहिजे. हवा आहे. तर आता ही जी उरली आहे तीही आपण परत मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता मी ही पण परत बारीक करून घेते. तर आपण आता राहिलेला साबुदाणाही बारीक करून आणलाय आणि तोही आपण बारीक करून चाळून घेऊया. तर भांडं मोठं असल्यामुळं हा राहिलाय, मी छोट्या भांड्यामध्ये तो वाटून घेते. तर आता आपण ज्या मापाने 2 वाटी साबुदाणा घेतला त्याच मापाने ही 1.5 वाटी, एक आणि सव्वा वाटी घेतलं तरी चालेल. तुम्हाला जर फार गोड आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटी साखर घ्यायची आहे आणि ही आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. साखर बारीक करून घेतलेली आहे आणि तीही आपण चाळून घेणार आहोत. तर मी 2 वाटीला सव्वा वाटी साखरेचं प्रमाण घेतले. तर हेही आपण छान चाळून घेऊया. तर अशा प्रकारे आपली आता साखर चाळून झालेली आहे. हे उरलेलं आपण काढून घेऊया. आता आपल्याला लागणार आहे तूप. तर आपण 1 वाटी तूप घेऊया. तर आता मी ते अंदाजे गरम करून घेत आहे.
तर मी आता असं एक वाटी तूप घेतले, आता मी हे गरम करून घेते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हे तूप गरम करून घेतले आणि आता आपल्याला हे साखर आणि जो साबुदाण्याचा आपण बारीक केलेली पावडर आहे ती अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि एकदम अशी छान बारीक झाली आहे आपले हे दोन्हीही. आणि आपण बारीक चाळणीने चाळूनही घेतले. जर तुम्ही जाड चाळणीने चाळलं तर थोडंसं साबुदाणा रखरखीत राहील, तर टेस्ट व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे तुम्हाला जितकं बारीक करता येईल तेवढं छान बारीक करून घ्या. आणि आता यावर आपल्याला घालायचे तूप. आता हे मी छान मिक्स केले. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटही घालू शकता. तर आता मी हे सगळं तूप यामध्ये घालून घेतले. गरम आहे त्यामुळे मी चमच्याने हलवून घेते. अगदी छान रंग दिसतोय. तर आता हाताने मिक्स करून घेऊया आपण. खूप छान हवा चालू आहे, त्यामुळे पटकन थंडही झालं ते. तर आता हे आपलं एकदम तुपाचं प्रमाण आपलं
एकदम परफेक्ट झालेलं आहे.
तर आपले लाडू छान वळतील अशा पद्धतीने हे आता तयार झाले. तुम्ही पाहू शकता, हे पहा एकदम मस्त. तर आता थोडंसं याला हातावर असं घर्षण करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठी साखर, रवा आणि तूप असं एकजीव होईल. आणि हे असं 5 मिनिटं आपण थोडंसं मुरवत ठेवूया आणि त्यानंतर घेऊया आपण लाडू वळवायला, कारण अजून हे गरम आहे. थोडंसं याला थंड करून घ्या आणि त्यानंतरच लाडू वळवा. मी तोपर्यंत लाडूसाठी एक प्लेट घेऊन येते.
तर आता आपलं मिश्रण छान थंडही झालंय आणि आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. छान असा आधी बांधून घ्या. हे बघा किती छान लाडू झाला आपला. तर या पद्धतीने मी आता सगळे लाडू करून घेते. एकदम पटकन बांधले जातात, काहीही त्रास होत नाही. सोपी आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. ज्या लोकांना पित्ताचा त्रास होतो खिचडी खाल्ल्याने त्यांच्यासाठी तर खूपच भारी रेसिपी आहे. नक्की करून पहा. अजून आपल्या एकादशीला 3-4 दिवस बाकी आहेत, तर तुम्ही आरामशीर असे लाडू बनवून ठेवू शकता. आणि दिसायलाही किती सुरेख दिसतात बघा. आता मी दोन्ही हाताने लाडू बांधणार आहे आणि मला ते जमतातही, त्यामुळे आता पटपट होतील. हे पाहू शकता तुम्ही. हाही झालेला आहे. तर मैत्रिणींनो, असे सगळे लाडू आता माझे करून झालेत. हा लास्टचा लाडू आता बाकी राहिला आहे, तोही मी आता वळून घेते. आणि अगदी लास्टपर्यंत हे लाडू आपले छान वळालेले आहेत आणि अतिशय सुरेख झालेत. तर माझे जवळजवळ हे अंदाजे 20 लाडू तयार करून झालेत. आणि यासाठी अंदाजे प्रमाण सांगते मी, कारण आपण वाटीने घेतलं आहे, आपण ग्रॅमनी वजन घेतलं तर ज्या गावच्या शेतातल्या महिला असतात त्यांना मेजरमेंट करायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मला काही महिला बोलतात की तुम्ही असं वजनाने सांगा आम्हाला, पण वाटी ही प्रत्येकाच्या घरात असते आणि वाटीच्या प्रमाणाने सगळेजण करू शकतात, म्हणून मी वाटीचं प्रमाण सांगत असते. तर आपण 2 वाट्या म्हणजे अंदाजे एक 100 ग्रॅमची वाटी पकडली तरी 200 ग्रॅम ते 250 म्हणजे पाव किलो साबुदाणा, त्याला आपण 200 ग्रॅम साखर आणि जवळजवळ 200 ते 200 ग्रॅम आपण त्याला तूप वापरले, म्हणजे हे लाडू जवळजवळ आपले पाऊण किलोचे तयार झालेले आहेत. आणि अतिशय सुरेख पाऊण किलोमध्ये आपले 20 लाडू तयार झालेत. तरी अंदाजे याला खर्च 100 ते 125 रुपयाचा खर्च गेला आहे, पण अतिशय सुरेख लाडू तयार झालेले तुम्ही पाहू शकता.
लाडू तर आपले तयार झालेच आहे. देवाला आपण नैवेद्यही दाखवला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी लाडूची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
Aha.
जे माझे नव्याने व्हिडिओ पाहतात त्यांनी बेलचं बटन दाबून व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि यापुढेही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.